ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. तू मन हे मीच करी, माझिया भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. आजच्या प्रवचनामध्ये निवडलेली ओवी माऊली भाषेत ज्ञानेश्वरी ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधील नवव्या अध्यायातली असून तिचा क्रमांक नंबर पाचशे सतरा. ओवीचा अर्थ असा, परमार्थ करत असताना, देवदेव करत असताना त्याच्या माग मन असलं, मन असावं तरच तो परमार्थ फलीभूत होऊ शकतो, अन्यथा नाही. आणि म्हणून माऊली म्हणतात की तू मन हे मीच करी, माझ्या भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. आता मन, तशी मनाची सर्वांना कल्पनाच आहे, पण थोडं अध्यात्मामध्ये त्याचं विश्लेषण आपण पाहू. मन हे लिंग देहाचं एक इंद्रिय आहे. देहामध्ये तीन प्रकार, तसे शास्त्रानं चार प्रकार सांगितले, पण तीन प्रकार प्रचलित आहे. स्थूल देह, सूक्ष्म देह आणि कारण देह. स्थूल देह म्हणजे हा दिसणारा देह. या स्थूल देहाचे इंद्रिय पाच कर्म इंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय. तसेच सूक्ष्म देहाचे म्हणजे लिंग देहाचे सुद्धा इंद्रिय आहे. मन, बुद्धी, चित्त, अहंकार, शिवाय काम, क्रोध, लोभ. आपण कालच्या प्रवचनामध्ये ते षड्रिपू पाहिले, असे ते. आता कारण देह आहे तर ती फक्त आनंदाची अवस्था आहे. आणि हे जे तिन्ही देह आहे याची कारण मीमांसा म्हणजे अशी आहे की हे तिन्ही मिळून या शरीराचा किंवा या जन्म मरणाचा हा घटाटोप चालतो.
आता हे चालतं ती चालण्याची अर्थव्यवस्था याची कशी आहे? या स्थूल देहाचा कारभार लिंग देहात चालतो. जशी आपल्या भारत दे-, भारत देशाची व्यवस्था दिल्लीला चालती संसद, तिथून सगळा कारभार पाहिला जातो, तसं या स्थूल देहाची संसद ही लिंग देहात चालते. पहा, उठा, उशीर झाला, हे करायचं ते करायचं. आणि त्या लिंगदेहामध्ये, कारण या तिन्हीचंही सुद्धा अर्थव्यवस्था किंवा अन्य प्रकारचे जे चालणूक आहे, तर याच्याकरता एक अंतःकरण चतुष्टय म्हणून अंतःकरण या शरीरामध्ये आहे. ती व्यवस्था आहे शरीराची, अंतःकरण ही एक व्यवस्था आहे. तिचे चार पैलू आहे पहा. त्या चार पैलूतलं प्रथम पैलू हे मन, दुसरं पैलू हे बुद्धी, आणि तिसरं पैलू हे चित्त, आणि चौथं हे अहंकार. आता हे सांगण्याचा अर्थ असा की या सगळ्याच्या सर्वच्या सर्व वृत्ती वृत्ती आहे या. कधी वृत्ती अशी होती सात्विकतेवर जाती, कधी वृत्ती अशी होती की क्रोधमय होती. आणि ज्या ज्या प्रमाणे जसा जसा समय येईल तस तशी ती वृत्ती होती. आता या स्थूल देहाचे सुद्धा इंद्रिय या लिंग देहाच्या अधीन आहे. तिथून ऑर्डर आली की इकडे हे कामाला लागते पहा. आता त्या लिंगदेहानं जर भजन केलं तर स्थूल देह टाळी वाजवतो, आणि लिंगदेहानं जर भजन नाही केलं तर स्थूल देह काही टाळी नाही वाजवत. आणि अशा त्या संस्थेमध्ये मन हे कारभारी आहे बा. तसे ते सगळेच बलोत्तर आहे, खूप असे ते एवढे बलोत्तर आहे की ते दुधारी तलवार आहे. त्या चारीचे चारही जे इंद्रिय आहे ते मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे चतुर्विध चिन्ह अंतःकरणाचे आतले साधन आहे, म्हणून त्याला अंतःकरण म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये मन हे कारभारी आहे बा. या स्थूल देहाचाही कारभार करत, लिंग देहाचाही कारभार करत आणि आनंद देहाचाही कारभार करत. आनंद देह हा निव्वळ केवळ सुखाची वृत्ती आहे, तरी त्या ठिकाणी सुद्धा ते कारभाराला गेला असता उदास वृत्ती वाटू शकते. आणि हे जे स्थूल देहाचे इंद्रिय आहे लिंगदेहाचे जे इंद्रिय हे त्या इंद्रिय मनाच्या अधीन आहे. मन इंद्रियाचा राजा, त्याच्याकडून जर ऑर्डर निघली रे निघली की सगळीचे सगळे इंद्रिय कामाला लागतात. आणि ते मन विषयासक्त जर असेल तर मात्र नक्कीच या जीवाला अधोगती होती. कारण या चारीच्या चारी वृत्त्यामध्ये जीव एवढा गुरफटून गेलेला आहे की यांनी पूर्ण अधिकार त्या इंद्रियाला दिलेले. अनादी संसार मालेची ठाई, नित्य विषय भोगले पाही, ते ठसावले चित्ताचे ठाई, वारंवार देही छेविता. कारण ह्या आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चार विषयामध्ये वावरल्यामुळं अनादी संसार म्हणजे कित्येक जन्मामध्ये या चार विषयामध्ये आव वावरल्यामुळं हे ते चारच विषय त्यांना आवडते, हे चारच विषय त्यांना माहीत आहे, किंवा हे चारच विषयामध्ये ते रममान होते. आणि या चार विषयामध्ये रममान जर असेल तर जन्म मरण चुकू शकत नाही. आणि या जीवनाचा, मनुष्य जन्माचं ध्येय ते आहे अंतिम ध्येय की जन्म मरण चुकलं पाहिजे. कारण जन्माची व्यथा, जन्माचे ते मुळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घेणे. हो, जन्म मरण म्हणजेच एवढं दुःख आहे, मरणाचं दुःख आहे. आपण पाहिलं की बद्धाचं मुक्ताचं मरण, एका एका रोमाची या ठाई शतविंचूच्या मरायच्या वेळेस इतकी वेदना आहे, आणि जन्माच्या वेळेच्या तर पुसू नका. आईच्या हृदयातून बाहेर येताना यवनीच्या चिमट्यातून सगळेचे सगळे श्वासाची पण क्रिया बंद होती, बाहेर आल्यावरच ते सगळं घडतं. अवघड आहे जन्म मरणाचं दुःख, गर्भवास अति अति बोलता येईल त्याच्याबद्दल. आणि याला सगळ्याला कारण म्हणजे मन. मन येव बंध मोक्षा, याला सगळ्याला कारण काय आहे? मन आहे. कारण घराचा कारभारी जर चांगला असेल तर घर व्यवस्थित चालतं. घराचा कारभारी जर व्यवस्थित नसेल तर ते घर नसून ते काय आहे ते आता तुम्ही ठरवा. म्हणून माऊली म्हणतात, भगवंत अर्जुनाला सांगतं की तू मन हे मीच करी, माझ्या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. शरीर शरीराचं काम करू दे, करणारे ते होतच हे कारभार सगळा, परंतु तू काय कर, लक्षामध्ये मनामध्ये माझी प्रतिमा उभी कर आणि सर्व भावे जो द्वेषाते नेण्याची काही, चैतन्य काहीच फरक नाही, सगळ्या ठिकाणी सारखंच आहे. तर तू मन हे मीच करी माझ्या भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. अरे याच्या काही स्थित्या हे सुद्धा दाखवलेल्या माऊलीच्या भाषेत सांगायचं झालं तर भगवंत स्वरूप जर एकदा चित्त झालं रे झालं की मग असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. किंवा तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागोनी दी पाप पुण्यांगा. जेव्हा हे मन ईश्वरामध्ये विलीन होईल त्याच वेळेस आपल्या जन्माचं सार्थक होईल, असा या ओवीचा अर्थ आहे. पहा ते मनाच्या गोष्टी काही आपण बोलू. जर मन विषयासक्त जर असेल तर नक्कीच जीवाला अधोगती. जर मनामध्ये जर निर्वि-, निर्विषय असेल तर जीवाला सद्गती. जर मनामध्ये पापाची भावना असेल तर जीवाला अधोगती. पुण्याची जर परमार्थाची भावना असेल तर जीवाला सद्गती. म्हणून मन करा रे प्रसन्न, सकळ सिद्धीचे कारण. मन ना रमे हारी पायी, करू काय सुचे ना काही. गंज तीर्थयात्राला माणूस जात, तीर्थयात्रा केल्या जाते पण या स्थूल देहानं, आणि मन मात्र काय आहे की कुठं असल हे सांगता येत नाही. पूजा पाठ करणारे, कीर्तन करणारे, प्रवचन करणारे हे लोक ऐका, मना मनाचे सगळ्यांनी उलट मनाला शरण जाणं बरं. हे मना वाईट विचार सोडून दे, सद्विचार प्रस्थापित कर. कारण ब्रह्म विष्णू महेश हे देव जरी कृपा करणारे असले, देव जरी कृपा करत असेल, पण मनाच्या साह्याशिवाय तिथं जाता येणार नाही. आणि याला कारण फक्त मनच आहे. ज्या वेळेस हे मन त्या ठिकाणी ईश्वराच्या ठिकाणी घेऊन जाईल त्याच वेळेस ते आपल्याला तारून नेतील किंवा ती फलप्राप्ती होईल. असं हे मन एवढं इम्पॉर्टंट आहे. मन करा रे प्रसन्न, सकळ सिद्धीचे कारण. हा गण गण मन इंद्रियाचा राजा आहे, त्याच्या अधीन हे इंद्रिय चालतात बाबा. कारण ते कसं आहे बा, थोडका आपलं साध्या साध्या भाषेत पाहू.
या शरीराचा जो कारभार चालतो, अन्न वस्त्रादी अत्यंत गरजा, भूक लागणं, तहान, हे सगळं संरक्षण, हे सगळं मन पाहतं पहा. निचेष्टित शरीर जरी असले तरी ते राखण करतं पहा. मग ते कानाच्या साहाय्यानं करतं, डोळ्याच्या साहाय्यानं करतं, स्पर्शाच्या साहाय्यानं करतं. ते ज्ञानेंद्रिय एवढे जागरूक आहे की नुसता आवाज आला की कोणाचा आहे तरी ते सांगता याच आहे. डोळ्यानं दिसल्याबरोबर ते सांगतं की असा असा पुढं धोका आहे, इकडे जाऊ नको. म्हणजे एवढे ते अंतःकरण चतुष्ट आहे, शरीराला जपतं. आणि ते मन मग त्या कारभारामध्ये रत असताना वेळ निघून जातो. कसा वेळ निघून जातो? रात्र आणि दिवस चोवीस घंटे पहा. तर त्याच्यात काही तर सुषुप्ती अवस्था आहे आणि काही स्वप्नी अवस्था आहे, पण काय जागृती अवस्था आहे. तर जागृतीमध्ये हे मन काय करतं? प्रत्येकाने विचार करायला पाहिजे, प्रवचनकार असेल, कीर्तनकार असेल, जागृतीमध्ये काय आहे? व्यवहार करतं, गाडं घ्यायचं आणि घोडं विकायचं. आता चार प्रहर आहे दिवस, याच्यात ही जागृती अवस्था आहे आणि या चारही प्रहरामध्ये व्यवहार होतो. काही मनाला परमार्थ चिंतन करण्याकरता या व्यवहारातून वेळच निघत नाही. रात्रीची अवस्था आहे चार, सुषुप्ती, स्वप्नी, त्याच्यात तर काही नाही, घडतच नाही. कबीरदास फार सुंदर लिहितं, चार प्रहर का लेना देना, चार निंदने काटा, अष्ट प्रहर घुसड गए तो आया मुदल में तोटा. गेले चार प्रहर दिवस गेला व्यवहारामध्ये, चार प्रहर रात्र गेली झोपेमध्ये. आणि ही अवस्था तर अशी सांगतं की तू मन हे मीच करी, तू मन हे मीच करी, माझ्या भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. आणि म्हणून आपल्याला त्या मनाला अशा काही गोष्टी शिकवा, अशा काही त्या गोष्टी शिकवा की हे मना, ज्याप्रमाणे आई गावी गेलेल्या मुलाची आतुरतेनं कथा ऐकते, ते मन तिचं किती त्या कथेमध्ये असतं, तसं तू हरी भजनामध्ये हरी स्वरूपामध्ये राहा, म्हणजे आमचं काम होईल. अन्य रीतीनं उदाहरण दिलेले तुकोबाराय म्हणतात की कन्या सासुर्याशी जाये, मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा. ती जी स्थिती आहे ती स्थिती, त्या स्थितीमध्ये मना तू अखंड राहा.
म्हणजे आपलं काम होईल. हे मीच करी माझ्या भजनी प्रेमधरी सर्वत्र नमस्कारी मज एकाते. आणि म्हणून माऊलीनं सांगितलं की मन हे परमार्थामध्ये फार महत्वाचं इंद्रिय आहे. आणि ते मन इंद्रिय जर आपलं परमेश्वराकडे लागलं, ते जर ईश्वर स्वरूप झालं म्हणजे आपलं काम झालं म्हणून समजा. कारण मनाशिवाय आपल्याला ईश्वराकडे जाता येत नाही. मनानं अहो, मनाची अशी व्याख्या खतरनाक आहे. संकल्पे सृष्टी घडी विकल्पोनी सवेची मोडी मनोरथाच्या उतरंडी उतरी रची. पुढच्या सालाची पेरणी बसल्या बसल्या आजच करतं मन. मन लय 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 मन लय विस्तीर्ण आहे. मा उलट लगे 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 मनाला कोणतीच उपमा द्यावा अशी राहिली की हिंडता मही थोडी. म्हणून तू मन हे मीच करी माझ्या भजनी प्रेमधरी सर्वत्र नमस्कारी मज एकाते. परमार्थ साधनामध्ये मन हे महत्वाचं इंद्रिय आहे. मनाच्या साहाय्यानं माणसाला ईश्वराकडे जाता येतं आणि ते मन भगवंताकडे आपण सगळ्याच लागो लावलं पाहिजे आणि लागो हीच ईश्वराजवळ प्रार्थना करतो. आजच्या प्रवचनाला इथंच पूर्णविराम देऊ. विठ्ठल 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 विठ्ठल.